आज व्हिडिओ बनवायचं कारण आपलं असं का आपण जे 2025 यंदा, तर आपण यंदाचं जे नियोजन केलेलं आहे म्हणजेच काय, तर याच्यामध्ये आपण अतिघन लागवड केलेली आहे आणि याच्यामध्ये बरेच आपण नवीन नवीन प्रयोग केलेले आहेत. तर त्या प्रयोगामध्ये आपल्याला जे एका झाडापासून जे अपेक्षित दोड्याची संख्या आहे तर ती आपल्याला 35ची अपेक्षा आहे. म्हणजे 35 आपल्याला जरी एका झाडापासून दोड्या जरी आपल्याला मिळाल्या तरी आपलं जे आपण जे अंदाज लावलेला आहे उत्पन्नाचा ते आपल्याला तेवढं अपेक्षित होणार आहे उत्पन्न. तर त्याच्यामध्ये जर विचार करायचं म्हणलं तर जे मागं अतिवृष्टी झालेली शनिवारच्याला, त्याला 8 दिवस होऊन गेलेले होते. तर त्या एका पावसाने अतिवृष्टीने आपल्या सरकीचं बघितलं तर कलर आणि ते सारं उडून गेलेलं आहे. म्हणजेच काय झालेलं आहे तर पातीची गळ झालेली आहे बऱ्या प्रमाणात आणि त्याच्यानंतर दोडीची पण एका एका झाडाची जर म्हणलं तर 2-2 3-3 दोड्या आपल्या सडलेल्या आहेत सध्या, 3-3 दोड्या तर सरासरी आपल्या सडलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये विषय असा आहे का आपण जी आशा धरून आपण यंदाच्याला नियोजन केलेलं होतं तर आज 21 सप्टेंबर 2025 आहे. तर त्या हिशोबात आज आपल्या सरकीला आता दिवस नाही सांगता किती झाले तर, पण त्या हिशोबात आपल्याला सरकीला जे आपल्याला एका झाडापासून ती 35 जे दोडीची सरासरीची आपल्याला अपेक्षा आहे तर ती सध्या आपल्याला सध्या पण तेवढी दोडी शिल्लक आहे. तर दोडी सोडून पण आपली 32-35 दोड्या आपल्याला भरतात. तर त्या हिशोबात आपलं उत्पन्नाची घट तर नाही म्हणता येणार, पण विषय असा आहे का आपल्याला ग्रॅममध्ये जर मोजायला गेलं तर ते एका दोडीचं वजन किंवा एका बोंडाचं वजन आपल्याला फुटल्यानंतर 5 ग्रॅम पाहिजे, तर ते आपलं भरणं आता गरजेचं आहे. कारण की ते जर आपलं 4-5 ग्रॅम भरलं तरच आपलं जी अपेक्षा उत्पन्नाची ती आपलं घडू शकते. कारण की आपल्या झाडाला सध्या 30-30 35-35 दोडी शिल्लक आहे. आणि पात्याचा तर विषय सोडून द्या, कारण की काही ह्या ठिकाणी हे जे पाठीमागं दिसतं ह्या ठिकाणी पात्याची गळी कमी झालेली, कारण की तिकडं पात्याची गळ कमी झाली, कारण तिथं पाला पण एवढा गळालेला नाही आहे, म्हणजे काहीतरी फरक झाला. आणि ह्या इकडं जर पाहायला गेलं ह्या कडेला इकडं जर मी फोटो काढले तर काही या ठिकाणी इकडचे व्हिडिओ काढले तर त्या ठिकाणची पातेगळ म्हणजे राहिलेलीच नाही पाते झाडाला. तर त्या ठिकाणी पातेगळ झालेली आहे आणि पाल्याचं बी गळ झालेली, पण त्या ठिकाणी एवढा फायदा झालेला आपल्याला की तिकडं ते पाला गळाल्यामुळं त्या झाडाचा तिकडं आपली एक पण दोडी सडलेली नाही, एक पण एका झाडाची. आणि ह्या ठिकाणी जास्त पाला आहे त्या ठिकाणी आपल्याला दोडीची सड 2 दोड्या किंवा 3 दोड्या अशा प्रमाणात आपली सड झालेली. तर त्याच्यामध्ये आपलं हे सांगायचं एवढंच का जे आपण जसं म्हणत असतो का सारख्या यंदाच्याला लय भारी लय भारी सारख्या आल्या आल्या लगेच ते गेल्या असं होतं. म्हणजेच सुरुवातीला सारख्या चांगल्या दिसत्या, पण पावसाने म्हणा किंवा पाऊस नसल्याने म्हणा जे सरकीचे उत्पन्नाची घट होती तर ती एवढी काय म्हणावं अशी आपल्या यंदा म्हणजे एका पावसामुळे एवढं म्हणता येणार नाही का आपले नुकसान होऊ शकतं म्हणून. कारण की आपल्याला जेवढी अपेक्षित दोड्याची संख्या पाहिजे झाडापासून तेवढी आपली सध्या तर आहे. फक्त नुकसान एवढंच आहे का जी पातीची गळ झालेली तर त्याच्याबद्दल आपण काही नाही करू शकत.